श्री मंगलमूर्ती आरोग्य व रुग्ण सेवाभावी संस्थेचा सलग सहाव्या वर्षी दिंडीतील वारकरी यांचे स्वागत व आरोग्य शिबिर संपन्न. सालाबादप्रमाणे सलग सहाव्या वर्षी मंगलमूर्ती सेवाभावी संस्था तासगावच्या वतीने आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारकरी मंडळींची मोफत आरोग्य तपासणी व उपचाराचा उपक्रम यावर्षीही संस्थेस वेळोवेळी मदत करणाऱ्या सर्वांच्या आशीर्वादाने पार पडला. यावर्षी माले येथील 160 वारकरी मंडळी तसेच वर्णा येथील 25, डोनोली येथील 70 वारकरी मंडळी व कोडोली येथील 60 वारकरी मंडळी अशा एकूण 315 वारकरी मंडळींनी दिनांक 28 व 29 जून रोजी आरोग्य तपासणी करून संस्थेच्या वतीने या सर्व दिंडीमध्ये सहभागी असणाऱ्या वारकऱ्यांना मोफत सेवा दिली. यामध्ये Doctor Milind Jadhav, doctor Prakash Tupe, doctor Amruta Rajmane, doctor Nishad Jadhav व डॉक्टर सुरेश पाटील यांनी रुग्ण तपासणीसाठी विनामूल्य मदत केली. त्याचप्रमाणे औषध वितरणासाठी श्री विनोद दिनकर, शशिकांत माळी व नंदू माळी दादा यांनी मोलाचे सहकार्य केले. दिनांक 28 रोजी 160 वारकरी मंडळी तसेच संस्थेचे हितचिंतक, मार्गदर्शक व संस्थेस सर्वतोपरी मदत करणाऱ्या सर्वांची प्रसादाची व्यवस्था तसेच दिनांक 29 रोजी 3 वारकरी दिंड्यांची आरोग्य तपासणी व चहापान संस्थेच्या वतीने केली. अतिशय भक्तिमय वातावरणात 2 दिवसाचा वारकरी मंडळी यांचा आरोग्य तपासणी व उपचार उपक्रम सर्वांच्या सहकार्याने पार पडला. त्याचप्रमाणे संस्थेच्या या 2 दिवसाच्या उपक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून आभार मानण्यात आले. या 2 दिवसाच्या वारकरी दिंडी सेवा उपक्रमासाठी संस्थेच्या सर्व सदस्यांनी तसेच ज्या सेवाभावी लोकांनी मदत केली त्या सर्वांचे संस्थेच्या वतीने आभार मानण्यात आले. तसेच उपस्थित सर्व वारकरी दिंडीच्या वतीने या सेवेबद्दल संस्थेचे आभार मानले. पाहत रहा आपल्या माणसाचा आपलं चॅनल Vision News Sangli.